आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले तालुक्यातील कोतुळ गावातील कोतुळेश्वर पतसंस्थेच्या कारभाराची पोलखोल झाली असून ठेवीदारांना आपले पैसे परत मिळत नसल्याचे चित्र समोर आले आहे. अनेक वर्षापासून ही पतसंस्था बंद असून अनेक वेळा सहाय्यक निबंधक कार्यालयाला निवेदन देऊनही सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून कोणतीही कारवाई संबंधितांवर झाली नाही. प्रत्येक वेळी बैठकीत फक्त चर्चाच होते, मात्र हातामध्ये रक्कम मिळत नसल्याने अखेर ठेवीदारांनी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता अकोले तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे ठेवीदार यांनी म्हटले आहे. अकोले शहरासह अकोले तालुक्यातील अनेक गावांमध्ये असणाऱ्या काही पतसंस्था या मोडकळीस आल्या असून ठेवीदार हे आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत असल्याचे चित्र समोर येत आहे. गोरगरिबांचा पैसा ठेव म्हणून घेऊन पतसंस्था बुडवणाऱ्या पतसंस्थेवर शासनाने कारवाईचे कडक निर्देश दिले असून आता ठेवीदार, चेअरमन, संचालक यांच्या दोन दिवसात बैठकीत निर्णय न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याच्या विचारावर ठेवीदार ठाम आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
मी प- जवळजवळ नऊ वर्षापासून यांच्या पाठीमागं लागलेलो आहे का तुम्ही गोरगरिबांचे पैसे द्या. अनेक गोरगरीब हे मोलमजुरी करणारे, माझे स्वतःचे सुद्धा सहा सात लाख रुपये आहेत. यांच्याकडे वारंवार मागणी करून यांनी फक्त भूलथापाच दिल्या. यांनी काय केलं काय नाही, यांनी फक्त गोरगरिबांचे पैसे आणि आमचे पैसे वेळेत द्यावा ना. आम्ही आत्मदहनाचा पंधरा ऑगस्टला नऊ वाजता आम्ही आत्मदहन करणार म्हणजे करणारच. यांना जर आमचे पैसे देवत नसतील तर त्यांनी स्पष्ट भाषेत सांगावं. मला काही जास्त बोलायचं नाही.
यार ऑफिसला तुम्ही आले, नेमकी काय उत्तर त्यांच्याकडून येत आहे?
यार ऑफिसला यार ऑफिसला आम्ही ग- मागच्या वर्षी पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषण करणार होतो. यार ऑफिसला यांनी मिटिंग लावली, त्यांनी आम्हाला सहा महिन्याचं लिहून दिलं का तुम्हाला सहा महिन्यात पैसे दिले जातील. त्यांचं पत्रक आहे आमच्याकडे. सहा महिन्यात जागेवर बारा महिने झाले, पण यांनी आम्हाला एक रुपया दिला नाही, फक्त आश्वासनच देत गेले. याच्या पली
एक कारवाई करत नाही.
एक हे कारवाई करीत नाही का का ते संचालक हलती नाही हे आम्ही सांगू शकत नाही. हे चर्चा सुगट करते नाही कोणत्याच गोष्टीची. फक्त म महत्त्वाचा टाईम आला का तेवढ्या वेळेस सांगतात फक्त तुम्ही चर्चा करा आणि तेवढा दिवस घालवतात आणि पुढचे त्यांचे बेचेपाडे जे चालू आहे ते चालूच आहे.
किती जण आहेत तुम्ही असे सगळे अ, ठेवीदार किती जण?
ठेवीदार कमीत कमी पंच्याहत्तर एक जण ठेवीदार असतील.
किती पैसे घेणे तुम्हाला?
मग आमच्या अंदाजे दोन कोटी रुपये आहेत देणं माझ्या आम आमच्या अंदाजे, किंवा सात, ते नक्की सांगू शकत नाही सात कोटी का आठ कोटी, पण आमच्या अंदाजानुसार बा गावठी अभ्यासाने आम्ही थोड थोडक्यात जणांची माहिती घेतली, दोन कोटी पोत्र आहेतच आहे. मग त्याच्या पुढं काय असेल ते ते सांगता येणार नाही. ते काय आम्हाला ते काय आम्हाला माहिती देत नाही.
ठीक आहे. माझं नाव दशरथराव साहेब चौधरी, राहणार आंबोळ, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. मी कोतुळा पतसंस्थेमध्ये पैसे जे टाकलेले तिच्यावर चार बाऱ्या त्यांच्या पाया पडला असून हात जोडले असतील, तरी त्यांनी मला काय आत्तापर्यंत कुठली दाद दिली नाही. नसल्या दिल्यामुळं मग गेल्या वर्षीसुद्धा आम्ही कारवाई केली याबद्दल. हे केली तर पंधरा ऑगस्टला आम्हाला उपोषणाला बसायचं होतं, म्हणजे आंदोलन मोर्चा असं सर्व तयार केलं. तर यांनी आले, हे ज्यावेळेस सांगितलं आम्हाला का तुम्हाला म्हणे आम्ही तुम्हाला पैसे बुवा पंधरा दिवसात देऊ, पंधरा दिवसात देऊ म्हणल्यानंतर आम्ही त्यांना दीड महिन्याची मुदत दिली. दीड महिन्याच्या मुदतीमध्ये यांनी दीड रुपया कोणाला सुद्धा दिला नाही. आणि परत विचारलं का त्यांनी सांगायचं आम्ही पैसे दिले, पण दिले मग कोणाला दिले हे तुम्हाला सांगायला काय अडचण नाही ना आम्हाला. आम्ही तुमचे ठेवदार आहे, कर्जदार नाही. तुम्ही कर्जदाराच्या बोकांडी बसले एखाद पाळीला तरी ते चालू शकतं, पण ठेवदाराचे ही पैसे ठेव ही कशा करताना असतात का बुवा तुमची अडचण माझी अडचण ही दूर करण्याकरता दवाखाना आहेत काय किंवा कुठली कुठली गोष्ट करायची असेल तर ह्या गोष्टी करताना करायकरताना ठेवलेले पैसे असतात. आणि यांनाच जर अडचणीत काढायचं असेल तर मग आम्ही जगायचं कशावर आणि कशामुळं जगायचं? कारण की आमचे घ्यायचे आम्हालाच मुंडकं दाबून मारायचं याने विचार ठरवला. आत्तासुद्धा मग आम्ही याच्यामुळं आलं तर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर इथंही बी समजा मी शिक बातमी द्यायची समजा तर ते म्हणे बाबा बातमी देऊ नका तुमचे, आम्ही पैसे देतो देतो, पण त्याला वायदा नाही मुदत नाही. म्हणजे आजची उद्याची म्हणजे आम्ही जे पैसे दिले समजा त्यांना हे केलेलं आहे कारवाईचा टाईम दिला बा पंधरा ऑगस्ट, हा पंधरा ऑगस्ट निघून गेला म्हणजे पुढच्या पंधरा ऑगस्टपर्यंत पुढं काहीच होत नाही.
साधारण किती वर्षापासून तुम्ही हा लढा देताय?
नऊ वर्षापासून चालू आहे ही, किती नऊ वर्षापासून चालू आहे, नऊ वर्षापासून नाही. आणि त्याच्यातून मग ते काय करणार, तुमच्याकडून ज्यावेळेस पैसे घ्यायचे मग त्यावेळेस ते तुम्हाला म्हणणार घ्या तुम्हाला आम्ही पैसे देतो पैसे देतो तुमच्यावाले समजा एक लाख रुपये घेणे त्याच्याकडे जाऊन मग त्याला काय करणार, हे पन्नास हजार तू घे आणि पन्नास हजार कमी कर. आज माझ्याकडं तुम्हाला ह्या बँकेमध्ये मला नऊ लाख रुपये घेणे, किती घेणे, नऊ लाख घेणे, मग मी साडेचार लाख सोडून देऊ का यांना? मी नाही चोरी केली आणि शेवटी नाही लबाडी केली, मी लोकांची कामं करून शे रुपया रुपया आणून ठेव म्हणून ठेवलेली आहे याच्यामध्ये. मग याच्यापेक्षा आमचा गुन्हा झाला का? ह्यानंतरला मग परत पुन्हा आता त्याच्यामुळं इथपर्यंत आलं, हे म्हणतात आता माघार घ्या समजा तुम्ही बोल नका पुढं करू काही गोष्टीला, नाही करायचं, पण तुम्ही शाश्वत दिले पाहिजे ना, आम्ही तुम्हाला एवढे चार दिवसात पैसे देतो म्हणून. मग मला हां निर्णय काय ते जर ते हे जे सांगते ना बा समजा आता व आम्हाला अजून त्यांना दोन दिवस बाकी, दोन दिवसामध्ये मग त्यांना मी म्हणतो दोन दिवसांनी नाही चार दिवसांनी द्या अजून, पण माघार घे
आता तुम्ही निर्णय काय घेणार आहे? आता फायनल निर्णय काय तुमचा?
तो दोनच दिवस.
नाही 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 दोन दिवसांनी काही ना समजा. हा तर पै तर पैसे त्यांनी सांगावं ना, ब- ब- आम्ही देतोच म्हणून, पण नुसतं देतो म्हणणार म्हणजे तुम्हाला पाहिलं किंवा मला पाहिलं तुम्हाला देतो म्हणणार आणि परत पुन्हा देते नाही.
रंगनाथ महाजन, कोतुळ गावचाच रहिवासी आहे. मी माझे दोन दोन हजार पंधरा साली अ, बँकेमध्ये पैसे ठेवले. मी आणि माझ्या कुटुंबाचे मिळून टोटल पाच लाख अठरा हजार रुपये त्या बँकेकडे आहेत. अनेक वेळा लेखी तोंडी मागून सुद्धा त्यांनी मला पैसे परत केलेले नाहीत. म्हणून आता आम्ही आंदोलनात सहभाग केलं आणि पंधरा ऑगस्टला आमचं सकाळी नऊ वाजता आत्मदहनाचं आम्ही आमचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्यांनी आमचे पैसे द्यावे तेवढी आमची विनंती आहे त्यांना सगळ्यांना. तहसील कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन करणार आहे नऊ वाजता सकाळी.
संस्थेची बा संस्थेची बाजू म्हणजे संस्थेचा एक संचालक म्हणून मी सांगतो का आमची आज या ऑफिसला मिटिंग बो बोलावली होती. मिटिंगला आम्ही हजर राहिलो. या ऑफिसला आमच्या संचालक अधिक चेअरमनचं काय म्हणणं आहे आम्ही ते लेखी लिहून या ऑफिसला दिलेलं आहे. परंतु जे दोन प्रकरणं आहेत त्या दोन प्रकरणासाठी आम्ही एअर ऑफिसला चांगला वसुली अधिकारी द्या आणि त्याची काय फी असेल ती आम्ही वैयक्तिक देऊ, संस्था जरी बंद असली तरी वैयक्तिक देऊ. आम्ही हे एअर ऑफिसला लिहून दिलेलं आहे. तरी आम्हाला एअर ऑफिसला वसुली अधिकारी मिळण्यासाठी एक आठ पंधरा दिवसाचा दिवस जाईल. तिथून पुढे आम्ही त्याला कागदपत्र सादर करू आणि वसुली करून ठेवीदारांचे पैसे देऊ.
नाही, आता पतसंस्थेत काही आर्थिक घोटाळा झाला.
घोटाळा नाही झालेला, ऑडिट चालू आहे.
ऑडिट जरी चालू असले तर पतसंस्था
घोटाळा नाही. आता हे मी जे सांगतोय आम्हाला देणं आहे एक पंच्याहत्तर, त्याच्यात जे संचालक आहेत, मी संचालक आहे, काही चेअरमन आहे, काही दुसरे संचालक आहे, यांच्या बाक्या सोडून एक सत्तर देणं आहे आणि एक पंच्याऐंशी येणं आहे. आणि आमच्याकडं संस्थेची इमारत आहे. काही लोक काय म्हणतात का संस्थेची इमारत संस्था चालू करा आणि पैसे द्या, पण आम्ही म्हणलं आम्ही इमारत विकून ठेवीदारांचे पैसे देऊ, आमच्यामध्ये संस्था चालवणार नाही. कुणी जर चालवणारा असेल तर त्यांनी ती संस्था चालवून ठेवीदारांचे पैसे द्यावे.
तुमच्या तुमच्या संचालक मंडळामध्ये एकी आहे का आता?
कशाची
एकी आहे का? म्हणजे काही संचालक तुम्ही म्हणतात असं, काही संचालक असं म्हणतात, निर्णय
आता काही संचालक हजर नसल्यामुळे मी ते काही सांगू शकत नाही ना.
हे तुमच्यातच एक एक निर्णय नाहीये, तुमच्यातच एक निर्णय नाही असं समजायचं का?
आता काहींचं म्हणजे संचालकांचं म्हणणं आहे का बा संस्था चालू करू, तर मी म्हणलं तुम्ही चालू करा तर तुम्ही ठेवी द्या.
ठीक.